होऊ घातलेल्या नाशिक महापालिकेच्या निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने प्रभाग क्रमांक 8 मधून विकासाला नवी गती देण्याचा निश्चय करत अखिल भारतीय हिंदू खाटीक समाज संघटनेचे जिल्हाध्यक्ष सागर कोथमिरे यांची पत्नी सौ दीपाली सागर कोथमिरे, शिवसेना उपविभाग प्रमुख किरण एकनाथ निगळ यांच्या पत्नी गायत्री किरण निगळ, तसेच आनंदवली येथील राजेशाही युवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष किरण नामदेव जाधव यांनी उमेदवारीची जोरदार तयारी सुरू केली आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी.
प्रभाग क्रमांक 8च्या सर्वांगीण विकासासाठी सज्ज झालेल्या या तिघही उमेदवारांनी आपल्या समर्थकांसह आनंदवली येथील श्री नवशा गणपती मंदिरात श्रीच्या दर्शनाने प्रचाराचा शुभारंभ केला. यथोचित पूजन करून थोरा मोठ्यांचे आशीर्वाद घेऊन आपल्या निवडणूक प्रचार पत्रकाचे अनावरण केले आहे. गंगापूर सावरकर नगर येथील श्री सिद्धिविनायक मित्रमंडळाचे अध्यक्ष, शिवसेना शाखा प्रमुख तसेच अखिल भारतीय हिंदू खाटीक समाज संघटनेचे जिल्हाध्यक्ष सागर सुभाष कोथमिरे हे कायमच सामाजिक धार्मिक कार्यात अग्रेसर असलेल्या कोथमिरे यांनी 2017च्या निवडणुकीत अपक्ष उमेदवारी केली होती. मात्र अपयश ही यशाची पहिली पायरी समजून प्रभाग क्रमांक 8 मधील अ गटातून दीपाली सागर कोथमिरे या पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या आहेत. शिवसेना उपविभाग प्रमुख म्हणून किरण निगळ यांनी प्रभागात विविध धार्मिक सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यासह प्रभागातील नागरिकांच्या मूलभूत समस्या सोडवण्यासाठी नेहमी पुढाकार घेतला आहे. त्या बळावर गायत्रीताई किरण निगळ या प्रभाग क्रमांक 8 मधील ओबीसी महिला गटातून उमेदवारी करणार आहेत. शिवसेनेच्या पहिल्या शाखेच्या स्थापनेपासून आपल्या कुटुंबियांसह शिवसेनेशी 30 वर्षांपासून एकनिष्ठ असलेल्या किरण जाधव यांच्या मातोश्री संगीता नामदेव जाधव यांचा 2007च्या महापालिका निवडणुकीत अवघ्या 11 मतांनी विजय हातातून निसटला. प्रभागातील समस्यांची जाण असल्याने प्रभागाचा विकास हेच ध्येय ठरवून पुन्हा एकदा प्रभाग क्रमांक 8 मधील सर्वसाधारण गटातून किरण नामदेव जाधव हे उमेदवारी करत आहेत. प्रभाग क्रमांक 8 मधील नागरिकांचा आशीर्वाद रूपी पाठिंबा नक्कीच मिळेल असा विश्वास शिवसेना पक्षाच्या या तीनही उमेदवारांनी व्यक्त केला आहे.
नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आज प्रभाग क्रमांक 8च्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या अधिकृत उमेदवार अ ब क ड चारही उमेदवार आज आपल्या पावन गणपती मंदिराच्या प्रांगणामध्ये या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ करून श्री गणेश या ठिकाणी करण्यात आलेला आहे. तसेच चारही उमेदवारांच्या पाठीमागे प्रभागातील सर्व ज्येष्ठ नागरिक, शिवसैनिक, माता भगिनी या सर्व स्वयंस्फूर्तीने आणि उत्साहाने या ठिकाणी त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी आणि त्यांच्या विजयासाठी खंबीर साथ देण्यासाठी सर्वस्वी स्वस्फूर्तीने या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानतो. तसेच येणाऱ्या काळामध्ये त्यांचा विजय या ठिकाणावरून निश्चित असा वाटत आहे आणि दिसत आहे, हे देखील मी त्यांना शुभेच्छा देतो.
इथं जमलेले आमचे सगळे ज्येष्ठ नागरिक, प्रभाग क्रमांक 8मधील श्री नवसा गणपती देवस्थानाच्या पवित्र भूमीमध्ये आम्ही आज इथं उपस्थित सगळे झालो आहोत. आज मी तुम्हाला हे सांगू इच्छितो की हा प्रभाग 8मध्ये <clears throat> आम्ही सर्व जे उमेदवार आहे ते मोठ्या उत्स्फूर्त प्रतिसादाने आम्ही इथं आलेलो आहोत. त्यांना पाठिंबा देण्याकरता आज प्रभागातील ज्येष्ठ नागरिक, सगळ्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित झाल्या, त्यात मी त्यांचे सगळ्यांचे आभार मानतो. व आज आमच्या उमेदवार अ गटातून दीपाली सागर कोथमिरे, क गटातून <clears throat> गायत्रीताई निगळ, ब गटातून आमचे किरण भाऊ जाधव हे उमेदवारी करण्याकरता इच्छुक आहे. आम्ही आज नवशा गणपती त्यांनी पाया पडून आज हेच मागणं मागितलं आहे की हा प्रभाग क्रमांक 8मध्ये ही परिवर्तनाची लाट आज पसरली पाहिजे आणि प्रभाग क्रमांक 8मध्ये परिवर्तन हे 100% झालंच पाहिजे, कारण की पूर्ण प्रभाग 8मध्ये झालेले कामांची दखल नागरिकांनी यावेळेस घेतलेली आहे आणि त्यांनी आम्हाला आवर्जून उत्स्फूर्तपणे सांगितलं आहे की तुम्ही तुमची उमेदवारी करा आणि तुम्ही ह्या प्रभागाला नीट न्याय द्या आणि तो न्याय देण्याचं काम आमचे सर्व उमेदवार जातीने करतील, हे मी या ठिकाणी सांगू इच्छितो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझं नाव दीपाली सागर कोथमिरे. इथे जमलेले सर्व ग्रामस्थ, माता भगिनी, बंधू भगिनी सर्वांना माझा नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराव, गणपती बाप्पा मोरया. आज आम्ही नवशा गणपती या ठिकाणी दर्शनासाठी आलो आहोत. हा पूर्ण प्रभाग क्रमांक 8 म्हणजे आमचं जणू काही घरच आहे. इकडचे सर्व पब्लिक हे जवळ आमचे घरातले मेंबर्स आहे. अशी कोणी व्यक्तीने जी आम्हाला ओळखत नाही, आम्हाला मदत करायला तयार नाही आणि आमच्या पाठीशी खंबीरपणे उभी नाही. इकडे असल्या सगळ्या ग्रामस्थांनी आम्हाला आश्वासन दिलेले आहे की यावेळेला प्रभाग क्रमांक 8मध्ये आम्ही निश्चितपणे बदल घडवणार आहे आणि त्यासाठी मी इच्छुक उमेदवार दीपाली सागर कोथमिरे, किरण निगळ साहेब यांची मिसेस गायत्री किरण निगळ आणि किरण जाधव भाऊ हे जातीने लक्ष घालणार आहे आणि आम्ही अशी ग्वाही देवाला दिलेली आहे की यावेळी निवडूनच येणार आणि परिवर्तन घडूनच दाखवणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नामदेव जाधव, प्रभाग क्रमांक 8 इच्छुक उमेदवार. आज आमच्या प्रचार फेरीदरम्यान गणरायाला प्रभाग क्रमांक 8मधील आमचं ग्रामदैवत गणराय श्री नवशा गणपती महाराज यांना वंदन करून आज आम्ही प्रचाराला आणि नवीन परिवर्तनाला सुरुवात केली आहे.
गणपती बाप्पा आम्हाला नक्कीच न्याय देईल आणि आशीर्वाद ज्येष्ठांचा, नागरिकांचा, प्रभाग क्रमांक 8मधल्या सर्व आनंदवली ग्रामस्थांचा, गंगापूर गावातील सदस्यांचा पाठिंबा शिवसेनेसोबत आहे.
ओके.
गायत्री किरण निगळ, प्रभाग क्रमांक 8मधून उमेदवारी करीत आहे. तर इथे जमलेले सर्व नागरिकांचे धन्यवाद. आम्ही आज श्री गणपती बाप्पाच्या दर्शनाने व ज्येष्ठ नागरिकांच्या आशीर्वादाने आज प्रचाराला सुरुवात केली आहे. तर सर्वांनी शेवटपर्यंत हा पाठिंबा दाखवा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या या तिघही उमेदवारांच्या कुटुंबियांसह सुनील निगळ, समाधान निगळ, राहुल निगळ, संजय निगळ, अनिल खोडे, उमेश बारगे, नंदकिशोर देवरे, सुयोग निगळ, मनीषा सिंग, बाळासाहेब पवार, विजय भदाने, प्रवीण काटे, स्वप्नील घुमरे, सागर कोथमिरे, दीपाली कोथमिरे, गायत्री निगळ, किरण निगळ, किरण जाधव, शोभा कोथमिरे, विधाते काका, राजेंद्र विधाते, कोथमिरे काकू, एकनाथ कोथमिरे, विवेक अहिरे, काका सोनार, जाधव काकू, पूनम विधाते, भरत कोथमिरे, भारती कोथमिरे, कर्डिले काका, उत्तम कोथमिरे आदींसह असंख्य शिवसैनिक उपस्थित होते.